मोठा गट मुले जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेमध्ये या ठिकाणी अंतिम सामन्यास सुरुवात झालेली आहे. मोहोळ तालुक्याचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी संघ या ठिकाणी आक्रमण करत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कणबस तालुका दक्षिण सोलापूरचा संघ या ठिकाणी संरक्षण करत आहे. हा गेला बाहेर गेला, चल. मोहोळ तालुक्याविरुद्ध उत्तर सोलापूर तालुक्याची जिल्हास्तरीय अंतिम सामन्याची मॅच या ठिकाणी सुरू आहे. कणबस शाळा उत्तर तालुक्यातून संरक्षण करत आहे, आक्रमण करत आहे मोहोळ तालुक्यातली खंडोबाचीवाडीची शाळा. मोठा गट मुले संघाचा हा अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. आउट आहे, चाल. दोन गडी बाद झाले त्या ठिकाणी. अतिशय सुंदर पद्धतीने हा सामना सुरू आहे. दोन्ही तुल्यबळ संघ अंतिम सामना खेळत आहेत. या सामन्यात जिंकलेले संघ या ठिकाणी जिल्हास्तर खो-खो स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरतील. मागील वर्षीचा विजेता खंडोबावाडी शाळेचा संघ या ठिकाणी यावर्षी देखील अंतिम सामना खेळत आहे. पहिली बॅच या ठिकाणी बाद झालेली आहे. पहिले 3 गडी बाद, चौथा गडा पाठलाग या ठिकाणी सुरू आहे.
3.5 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. उत्तर सोलापूर तालुक्याचे मारलाय सर. चौथा खेळाडू या ठिकाणी उत्कृष्ट असा डाय मारून संकेत मुळे याने बाद केलेला आहे. सुंदर पद्धतीने हा सामना चालू आहे. दोन्ही तुल्यबळ संघ वेगवान रीतीने हा खेळ खेळत आहे. चकवाचकवी आणि अतिशय किचकट नियम असलेला खो-खो हा खेळ वेगासाठी प्रसिद्ध आहे. एका संघातील 9 खेळाडू दुसऱ्या संघातील खेळाडूचा पाठलाग करत असतात. संरक्षण करण्याच्या संघाची दमछाक करून त्यांना आऊट करण्याचं या ठिकाणी आव्हान आक्रमण करण्याच्या संघापुढे असतं. पहिली बॅच बाद झालेली आहे, परंतु दुसरीही बॅच थोडासा ताळमेळाचा अभाव असल्यामुळे बॅकफूटच्या शिट्ट्या वाजत आहे. ट्रॅक फाऊल आहे. 10 सेकंद राहिलेले आहेत शेवटचे. पहिले 3 खेळाडू बाद झाले, दुसरी बॅच उत्तर सोलापूर संघ या ठिकाणी आक्रमण करत आहे आणि खंडोबाचीवाडी संघ तालुका मोहोळ संरक्षण करत आहे. पहिल्या डावातील दुसरा हाफ या ठिकाणी सुरू आहे. मोहोळ तालुक्यातील खंडोबाचीवाडी संघ मोठा गोट मुले संघाने 3 गडी बाद केलेले आहेत. कणबस शाळेतील मुले देखील अतिशय शिस्त पद्धतीने पळत आहेत. बॅकफूटची शिट्टी वाजल्यामुळे गडी आऊट देता आलेला नाही. चकवा देऊन मोहोळ तालुक्याच्या संघाचा एक गडी बाद झालेला आहे. पहिल्या बॅचमधील दोन खेळाडू या ठिकाणी संरक्षण करत आहेत. कणबस शाळेतील विद्यार्थी खंडोबावाडी संघाचा या ठिकाणी पाठलाग करत आहेत. दुसरा गडी या ठिकाणी बाद झालेला आहे. 3 मिनिटाचा खेळ या ठिकाणी संपत आलेला आहे. 2 गडी बाद झालेले आहेत. कणबस शाळेचे 3 गडी बाद झाले होते. दोन्ही संघ तुल्यबळ असल्यामुळे एकमेकास वरचढ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. ओम गुंड मोहोळ संघाचा खेळाडू या ठिकाणी पळत आहे. चकवा देण्यात ओम गुंडला यश आलेलं आहे. ओम गुंड अतिशय सुंदर पद्धतीने पळत आहे. नाही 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 नाही, चाल बॅक बॅक.
10 सेकंद, 10 सेकंद संकेत. दुसऱ्या डावाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. दोन्ही संघाचे पहिल्या डावामध्ये समान गडी बाद झाल्यामुळे समान 3 गुण आहेत. पहिल्याच 15 सेकंदात पहिला गडी बाद. असे सुंदर सुरुवात झालेली आहे. हा जर अटॅक कायम ठेवला तर अंतिम सामन्यात नक्कीच मोहोळ संघाला यश मिळेल. बॅकोची शिट्टी. सापडला बाग. चल गेला बाहेर. आउट आहे, आउट आहे सर. हे.
आउट आहे सर, बाहेर आहे, बाहेर बसलाय सर. सापडला बघ. फास्ट फास्ट, दमलाय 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 बघ, चल आउट आहे, चल. आउट आहे, चल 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 चल, वाढव, चल सापडला बघ. पाच वागडी बाज, चल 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 चल, back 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 back, recover. ए एवढा एवढा घ्यायचा, एवढा घ्यायचा आहे. चल चल चल, फास्ट फास्ट. हे मूर्ख खो काय, आउट आहे, चल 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 पुढचं घे. ए चल, आउट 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 आहे. शेवटच्या हाफला सुरुवात झालेली आहे. उत्तर सोलापूरच्या संघाला 9 गडी बाद करायच्या जिंकण्यासाठी. विजयासाठी 9 गुणांची गरज असल्यामुळे 9 गडी बाद करावे लागतील. 9 गुणांच्या आघाडीसह मोहोळ तालुक्यातील खंडोबावाडी शाळेचा मोठा गट मुलांचा संघ आत्मविश्वासपूर्वक खेळताना या ठिकाणी दिसत आहे. जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेत अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेतील विजयी संघ जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचा संघ ठरेल. दुसऱ्या डावातील पहिल्या हाफमध्ये अतिशय शिस्तबद्ध आक्रमण केल्यामुळे 7 गडी बाद करण्यात आले.
त्यामुळं 9 गुणाची आघाडी मिळालेली आहे. ही निर्णायक आघाडी ठरेल. शेवटचा हाफ या ठिकाणी सुरू आहे. थोडासा अटॅक या ठिकाणी उत्तर सोलापूरला पडलेला दिसून येत आहे आणि पहिला गडी बाद करण्यात उत्तर सोलापूर संघाला यश मिळालेलं आहे. चकवण्याच्या नादात पहिला गडी या ठिकाणी मोहोळ संघाने गमावलेला आहे. 1.5 मिनिटाचा खेळ झालेला आहे. पहिल्या डावामध्ये 3.5 मिनिटं पळालेला ओम गुंडाचा या ठिकाणी पाठलाग सुरू आहे. अतिशय सुंदर पद्धतीने पळून त्याने मॅच वाचवलेली आहे. याही डावामध्ये तो अतिशय चांगल्या पद्धतीने पळत आहे. पहिल्या 2 मिनिटाचा खेळ या ठिकाणी संपत आलेला आहे. बॅकहोची शिट्टी. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वीट तालुका करमाळा या ठिकाणी खो-खो मुलांचे खो-खो या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या स्पर्धेतील मोठा गट मुलांचा हा चौथा सामना आहे. पहिल्या सामन्यात बाय आणि 3 सामने खेळून हा संघ या ठिकाणी अंतिम सामन्यात आलेला आहे. मोहोळ तालुक्यातून प्रथम क्रमांकाने विजय झालेला खंडोबाचीवाडी शाळेचा संघ या ठिकाणी यावर्षी देखील विजेतेपदाकडे वाटचाल करत आहे. बाहेर निघाल्यामुळे ओम गुंड यावेळेस लवकर बाद झालेला आहे. पहिल्या 3 मिनिटाचा खेळ या ठिकाणी संपलेला आहे. शेवटचे 2 मिनिट स्वप्नील गुंडला काढावे लागतील. तिन्ही सामने डावाने जिंकल्यामुळे हा सामना अतिशय योग्य पद्धतीने हा संघ खेळत आहे. अतिशय वेगवान हा खेळ या ठिकाणी ओळखला जातो. एका संघातील 9 खेळाडू दुसऱ्या संघातील एका खेळाडूचा पाठलाग करतात. त्यांना चकवा देत, हुलकावणी देत संरक्षण करण्याचं आव्हान त्या खेळाडूपुढे असतं आणि या संरक्षणामध्ये जो संघ यशस्वी होतो त्याच्याच गळ्यात विजयाची माळ पडते. 3.5 मिनिटाचा खेळ झालेला आहे. पहिले 2च गडी बाद झालेले आहेत. 8 एकूण 9 गडी बाद करायचे आहेत. आणखी 7 गडी बाद करण्याची गरज उत्तर सोलापूर तालुक्याला आहे. मोहोळ तालुक्याचा खंडोवाडीचा संघ या ठिकाणी विजयाकडे वाटचाल करताना दिसून येत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कणबस, तालुका उत्तर सोलापूर विरुद्ध जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी, तालुका मोहोळ या दोन्ही संघामध्ये खो-खो मोठा गट मुले अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. तिसरा गडी बाद झालेला आहे. शेवटचा अर्धा मिनिट या तीन खेळाडूपुढं न सापडण्याचं आव्हान असेल. बॅककोची शेट्टी. शेवटच्या 20 सेकंदाचा खेळ आणि विजय मोहोळ तालुक्याच्या खंडोबाचीवाडी संघाचा. यशस्वी पद्धतीने हा सामना खेळून मोठा गट मुले मोहोळ तालुका खंडोबाचीवाडी शाळा संघ विजयी होत असलेला आपला दिसत आहे. आणि या ठिकाणी खंडोबावाडी शाळेचा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाने विजय झालेला आहे. सर्व खेळाडू अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन करत खेळाडू हातमिळवणी करत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्याचा खंडोबावाडीचा संघ जिल्ह्यात प्रथम क्रमांक विजय आहे ठरलेला आहे.